नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लक्ष्मीची कृपादृष्टी सतत आपल्यावर असावी असे प्रत्येकालाच वाटत असते. म्हणून आपल्या जीवनात जर सुख समृद्धी हवी असेल तर आपण लक्ष्मीच्या दृष्टीने सुख समृद्धी आणण्यासाठी काही नियम लक्षात घेऊन तशा प्रकारे आपली विचारधारणा ठेवण्यासाठी काय नियम आहेत ते आज आपण पाहूयात.
Download this music on yellowtunes.net.
जर तुम्हाला धनाची कमतरता भासत असेल, समृद्धी आणि बरकत नसेल तर तुम्ही लक्ष्मीचे नियम पाहून आपले जीवन बदलू शकता.
This music on yellowtunes.net.
आपल्या शब्दांमध्ये खूप मोठी ऊर्जा असते. तुम्ही जसा विचार कराल तसे आपले काम घडत जात असते. म्हणजे तुम्ही दिवसभर पैशाबद्दल कसे बोलता त्यावर आपली ऊर्जा अवलंबून असते.
Download this music on yellowtunes.net.
माझ्याकडचे पैसे संपले, हे खूप महाग आहे, माझ्या हे आवाक्यात नाही, किंवा आमच्याकडे खूप कमी पैसे आहेत, आम्ही खूप गरीब आहोत, अशा नकारात्मक शब्दांनी तुम्ही तुमची ऊर्जा अगदी खाली आणू शकता.
Download this music on yellowtunes.net.
त्यामुळे लक्ष्मीची ऊर्जा तुमच्याशी जुळत नाही, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत नाही. जर तुम्ही सतत नकारात्मक विचारच करत राहाल तर लक्ष्मी तुमच्याकडे कशी येईल?
Download this music on yellowtunes.net.
त्याऐवजी तुम्ही सकारात्मक विचार करत राहा. म्हणजे कसं, तर तुम्ही असा विचार करा की मी खूप धनवान आहे, माझ्याकडे खूप पैसा आहे, संपत्ती आहे, मी खूप नशीबवान आहे.
This music on yellowtunes.
जरी तुमच्या बँक खात्यात कमी पैसे असले तरी तुमच्याकडे शरीर आणि प्राण आहे, हेच खूप मोठे वरदान आहे. त्याबद्दल कृतज्ञ राहा. ज्या क्षणाला तुम्ही कृतज्ञता व्यक्त कराल त्या क्षणाला तुमचे आयुष्य बदलू लागेल.
This music on yellowtunes.net.
म्हणजे तुम्ही जर सकारात्मक विचार करत राहिलात तर तुमच्याकडे लक्ष्मी पाणी भरेल. तुमच्या बोलण्यामध्ये सकारात्मक ऊर्जा असायला हवी. बोलतानाही माझ्याकडे खूप काही आहे असं तुम्ही बोलायला हवे.
Download this music on yellowtunes.net.
तुमच्याकडे कमी पैसा असू दे, तुम्ही पैसे माझ्याकडे खूप पैसा आहे हे सांगा. मी खूप सुखी आहे, मी खूप नशीबवान आहे हे सर्वांना दाखवत चला. त्यामुळे तुमच्या सकारात्मक बोलण्याने तुमचं आयुष्यही तसेच घडू लागते.
Download this music on yellowtunes.net.
आणि स्वच्छता आणि शुद्धता, जसे आपण दिवाळीला घराची साफसफाई करतो, पण लक्ष्मीला दररोजची स्वच्छता प्रिय आहे. म्हणून घरात नीटनेटकेपणा, स्वच्छता ही असायलाच हवी. घरामध्ये घर, कपाट, तुमच्या office, काम करण्याची जागा कायम स्वच्छ आणि नीटनेटकी असावी.
Download this music on yellowtunes.net.
लक्ष्मी मातेला स्वच्छता खूप प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही स्वच्छतेकडे आवर्जून लक्ष द्या. आपल्या शरीराची आणि मनाची शुद्धता ठेवा. म्हणजे तुमचं मन शुद्ध असेल तर प्रत्येक गोष्ट करताना किंवा तुम्ही विचार करताना सकारात्मक दृष्टीने कराल, त्या पद्धतीने तुमची कामं होत राहतील.
Download this music on yellowtunes.net.
पृथ्वी मातेचा आदर ठेवा. रस्त्यावर, नद्यामध्ये, समुद्र कोठेही घाण करू नका. स्वच्छता म्हणजे लक्ष्मी.
Download this music on yellowtunes.net.
तुम्ही बाहेर जरी फिरला तर जसं आपण आपले घर स्वच्छ ठेवतो तसंच आपला आवारही, आजूबाजूची जागाही स्वच्छ ठेवा.
जेवढं तुम्ही स्वच्छता राखाल तेवढं तुमचं मनही स्वच्छ राहील आणि तुमच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रबलित होईल.
This music on Yellow Tunes.
सौंदर्य आणि आकर्षण. लक्ष्मी मातेचे रूप सुंदर आणि सुशोभित असते. जशी लक्ष्मी माता सुंदर सुशोभित दिसते तसेच आपणही रोज चांगले कपडे घाला, आपल्या स्वतःला तुम्ही स्वच्छ ठेवा, नीटनेटके राहा, घर नीटनेटके ठेवा.
This music on .net.
सुंदर रंग, फूल, पेंटिंग्स यांचा वापर करून तुम्ही घराला सजवा. जेव्हा तुम्ही स्वतःला घराला नीटनेटके ठेवाल तेव्हा तुमच्याकडे समृद्धी आपोआप आकर्षित होईल.
This music on yellowtunes.net.
जर तुम्ही घर किंवा घराचा आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवाल, स्वतःला स्वच्छ ठेवाल तर लक्ष्मी माता स्वतः खर्च करण्याची सकारात्मक वृत्ती ठेवा.
This music on yellowtunes.net.
पैसे खर्च करताना दुःखी होत राहू नका. कोणालाही पैसे देताना आनंदाने द्या. त्यामुळे तुमच्यातली ऊर्जा समोरच्यात सुद्धा एक सकारात्मक बदल घडवून आणेल आणि तुम्हालाही आनंद वाटेल.
This music on Yellow Tunes.
जेव्हा तुम्ही काहीतरी विकत घेता तेव्हा मनापासून घ्या किंवा इतरांना काही गिफ्ट, पैसे किंवा काही भेटवस्तू देत असाल त्या प्रेमाने आणि आदराने द्या.
Download music on yellowtunes.net.
आणि अशा गोष्टी केल्यामुळे आपल्या घरातही लक्ष्मीचा वास राहतो. जर तुम्ही एखाद्याला एक पटीने मदत केली तर तुमच्या धनामध्ये, पैशामध्ये 10 पटीने वाढ होत राहील. म्हणून देण्याची भावना कायम ठेवा, दिल्याने वाढत जाते.
Download music on yellowtunes.net.
त्यामुळे तुम्ही प्रत्येकाला मदत करत राहा. प्रेम आणि आत्मसन्मान. जिथे तुम्ही एकमेकांना प्रेम देता, आत्मसन्मान देता, तिथे लक्ष्मी स्वतः तुमच्या घरात सन्मानाने राहते. जर तुम्ही एखाद्याला सन्मानाने घरात बोलवलं, त्याचा पाहुणचार केला तर लक्ष्मी तुमच्यावर खुशच राहील.
This music on yellowtunes.net.
त्यामुळे तुमच्यात कोणी मित्रमैत्रीण किंवा पै पाहुणे येतील त्यांचा आदर सत्कार करा. तुम्ही स्वतःवर प्रेम करा, तुमच्या गरजा पूर्ण करा. जर तुम्ही स्वतःवर प्रेम केले तरच तुम्ही इतरांवरती प्रेम करू शकता. चांगले अन्न खा, चांगल्या लोकांमध्ये राहा.
This music on Yellow Tunes.
चांगलं अन्न खाल्ल्यामुळे तुमच्यात एक प्रकारची चांगली ऊर्जा येईल, सकारात्मक विचार येईल. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या कामात एक चांगल्या प्रकारे बदल घडवून आणून तुम्ही एक पाऊल पुढे टाकाल.
This music on yellowtunes.net.
जर तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर लक्ष्मीही तुमच्या जीवनात राहील. म्हणजे तुम्ही स्वतःवर सकारात्मक आणि दृढ निश्चयाने काम करत राहाल तर लक्ष्मी नक्कीच तुमच्या जीवनात आशीर्वादाने आणि खुशीने राहील.
Download this music on yellowtunes.net.
करुणा आणि दयाळूपणा. लक्ष्मी दयाळू लोकांवर प्रसन्न होते. गरजू लोकांना मदत करत चला, भले ते शब्दांनी किंवा कृतीने असो.
शाब्दिक आधार खूप महत्त्वाचा असतो म्हणते. तुम्ही पैशानेच मदत केली पाहिजे असं काही नसतं.
This music on Tunes.
तुम्ही शब्दांनी मी आहे एवढं म्हटलं तरी माणसाला खूप आधार वाटतो. म्हणून तुम्ही एकमेकाला शाब्दिक आधारही देत जा. माझ्याकडे जास्त पैसे आल्यावर मदत करीन असे म्हणू नका.
This music on Apple Tunes.
जे आहे त्याच्यातून तुम्ही मदत करत चला. पैसा आज आहे उद्या नाही, म्हणून तुम्हाला आज देवाने एक संधी दिली आहे की तुम्ही कोणाची तरी मदत करू शकाल. त्यामुळे तुम्ही एकमेकाची मदत करत चला.
This music on Level Tunes.
आज तुम्ही एकाची मदत केली, उद्या तुमच्या मदतीला अजून दोघे जणी धावून येतील. म्हणून मदत करताना कधीही मागे पुढे बघू नका. दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव ठेवा, त्यांच्या मदतीला धावून जा.
This music on Speed
अशा लोकांच्या घरी Lakshmi आनंदाने आणि खुशीने नांदते.